नांदेड पोलीस अधीक्षकांची कारवाई. नांदेड जिल्ह्यात अवैध धंदे बंद करण्यासाठी ऑपरेशन फ्लश आऊट अंतर्गत पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिनांक ८ जून २०२५ रोजी मोठी मास रेड आयोजित केली. या कारवाईत अवैध दारू, हातभट्टी दारू बनवणारे आणि विकणारे लक्ष्य होते. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक खंडराव धरणे, भोकर आणि सूरज गुरव, नांदेड यांच्यासह सर्व उपविभागीय अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस ठाण्यांचे अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते. या मास रेडमध्ये अवैध दारूच्या ठिकाणांवर छापे टाकून त्यांचे उच्चाटन करण्यात आले. नांदेड जिल्ह्यात 115 गुन्हे दाखल करून 115 आरोपींवर कारवाई झाली आणि ₹४,२६,३७५ किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. असे नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.